सब कुछ नजर आ रहा है, दिन है ये रात नहीं, अपना दिल में जरा थाम ले, जादू काम है उसे ना मधु जादू कर रहा है। सही चुपके चुपके दो दिल मिल रहे हैं। Hi Balu, miss you too Balu. Good morning, शुभ सकाळ. झोप झाली का बालूची? ओ hello hello hello, good morning. सकाळ झाली, बालू उठला, लाईव्ह यायचा टाइम झाला. ऐसे भोले बनकर है बैठे, जैसे कोई बात नहीं, सब कुछ नजर. प्रशांत भावा, बस आपलीच हवा. प्रशांत भाऊ, झोप झाली का? बाई बाई बाई, प्रशांत भाऊ आज सकाळी सकाळी लाईव्ह पोचला हो माझ्या. चहा घ्या चहा, प्रशांत भावाने चहा पाठवलेला आहे. पट्टपट घ्या हो माई चहा. प्रशांत भाऊ पण झोप झाली का? का नुसतं चहा पाठवून राहिले?
गावी गेलता? ते मीटिंग होती. हा, मी तर गावीच गेलते की.
बोला बोला, कमेंट करा पटापट गाईज. मी रोज असतो लाईव्ह वर, फक्त असतोच का मग कॉमेंट नाही करत हो प्रशांत भावा. हम्म प्रशांत भावा असतो तर कमेंट करायची असते, नुसतं गायब नसतं राहायचं.
तुम्ही
<coughs>
मी म्हणते गावीच गेला ती बाहेर कुठं. औषध गोळ्या घ्यायच्या.
बोला बोला, दिल से दिल तक प्रशांत भाऊ.
ए बालू कुठे गेला रे? मी बोलणार नाही आता. अरे बापरे, खरंच की काय बालू? मी तर कमेंट वाचलीच नाही बालूची. बालू बोलणारच नाही आता माझ्याबरोबर. कट्टी बालूने केली. काय खरं नाही राव. बालू साहेब, तुम्ही कट्टी नका करत जाओ. ऐसे बोले पण तुम्ही रात्री लाव लावलं नाही. अरे बालू बा, मम्मी आली ना माझी, तिला जायचं देवाला. सो आई आल्यावर थोडंसं तिच्याबरोबर गप्पा मारा, तिची तयारी करा, तिला आवरून द्या. तिला आता झालं, आजपासून येईल मी लाईव्ह. तर कोणतरी आपल्या घरी आलंय एवढ्या दिवसांनी. एक तर माझी आई जास्त येत नाही, आली तर राहत नाही. फर्स्ट टाइम राहिली एवढे दिवस. एवढे दिवस म्हणजे दोनच दिवस. तर मग तिला वेळ नको का द्यायला? म्हणून रात्री लाईव्ह घेत नाही मी. रात्रीच काय, मी दिवसाही लाईव्ह नाही घेतली. समजून घ्यायचं थोडंसं. हा, लाईव्हला खूप गर्दी होत असती तर मी नक्कीच लाईव्ह घेतली असती. हा ठीक आहे, समजू शकते मी. मिस करता तुम्ही लोक मला सगळेजण, समजू शकते मी. रोजची सवय झाली आहे ना सगळ्यांना. पण काय आता आईला पण वेळ देणं गरजेचं आहे ना. मी लाईव्हला बसणार आणि आई आपली माझ्याकडे बघत बसणार, चांगलं नाही ना ते. त्याच्यापेक्षा दोन दिवस लाईव्ह नाही घेतली तर कुठं फरक पडला. चहा घेतला का? प्रशांत भाऊ कुठे गेला? बाई नुसतं हातावर लक्ष असतंय. किती वाजलेत, किती वाजलेत. म्हटलं नुसतं घड्याळावर लक्ष असतंय.
माझं
हा, कंटाळा येतो हो गाडी चालवायचा. मग
गाडी चालवायला कंटाळा येतो कशा.
ते सुरुवातीला जोश असतो ना.
अच्छा.
हा, नंतर तो उतरतो काही लोकांचा असं वाटतं. पण यायला लागल्यावर नाही कंटाळा येत. मग आवड निर्माण होते.
ते एक तास जास्त हो कंटाळा येतो ना मग.
हम्म. सुरुवातीला दोन तीन दिवस सगळ्यांनाच कंटाळा येतो. जायचं लवकर घरी. बरं का वालू, एकच ट्रेनिंग आहे आज, एकच आहे. हाय साईराम, नमस्कार, स्वागत आहे. झाली का सकाळ? सकाळ झाली. <laughs> संतोष उठला आणि चहाच्या किटली का बघायचा टाइम झाला. <laughs> तिसरं लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ, सुस्वागतम. Good morning.
आत्ताच बालूला समजत होते. आता आई एकतर माझी राहत नाही कधीच, आत्तापर्यंत कधीच माझी आई राहिलेली नाहीये, कारण तिच्या शेळ्या असायच्या. तर आता तीन शेळ्या विकून टाकल्यात, तर आता शेळ्या नाही आहे, त्याच्यामुळे त्याच एवढ्या माझ्या मी जशी मुंबईत आहे तेव्हापासून माझी आई कधी राहिली नव्हती माझ्या इथं. आज तीन दिवस झाले, दोनच दिवस पूर्ण झालेत आई राहिली. बालू दादा गुड मॉर्निंग. म्हणून मी लाईव्ह नाही घेतली दोन तीन दिवस. जाऊ दे म्हटलं, काय एवढा विशेष नाही, फार गर्दी होत असते लाईव्हला, तर काय घेणं गरजेचं आहे. इथे दोन तीन लोकांमध्ये लाईव्ह घ्यायची आणि आई आपल्या तोंडाकडे बघणार, त्याच्यापेक्षा नकोच म्हटलं. मलाही नाही आवडत. आम्ही इथेच खपलोय हो. बोला बोला सर्वांनी. अ महिनाभर ठेवा ना. नाही ना राहत माझी आई, माझ्या आईला आवडत नाही. महिनाभर काय, आता प फर्स्ट टाइम बोलले ना, दोन दिवस मुश्किलीने राहिले, ते पण देवाला जायचे म्हणून. नाहीतर ना ती राहत नाही कधीच. एवढे वर्ष झाले मी मुंबईत आहे, एक रात्र राहते फक्त. रात्री आठ नऊ वाजता येते, सकाळी पाच वाजता घर सोडते. आजपर्यंत कधी राहिली नाही माझी आई. सीसी का डाऊन आहे इकडे आज. दुपारी छान मस्त सीसी झालता, पंचेचाळीस पन्नास. नाही आवडत माझ्या आईला, नाही आवडत. माझ्या आई को तिच्या घरीच राहते फक्त, बाकी भावांकडे पण नाही राहत. तर तिला आवडतच नाही दुसरं कुठं. <coughs> शेवटी ती माझीच आई ना. ऐसे भोले बनकर है बैठे, जैसे कोई बात नहीं. अपू सिस्टर बोला ना. प्रशांत भावा, काय होतंय प्रशांत भाऊ? हा, शहराचं तर ते आहेच आहे. इथं घरात म्हणजे दिवसभर घरातच राहतं माणूस. बाहेर कसं मोकळ्या रानात फिरणाऱ्या राहणाऱ्या माणसाला नाही जमत. माझी सासू सासरे पण येतात तर ते जास्त दिवस राहत नाहीत. त्यांना राहा म्हटलं, इथं सगळं जागेवर आहे, तेच आवडत नाही उलट. गावाला कसं थोडंसं मोकळं मैदान असतं, पाहिजे तिकडे फिरून येऊ शकतं माणूस. नाही म्हटलं तरी घरा घरातून दारात यायला पण बरंच चालावं लागतं, कारण घरं गावाला मोठे असतात, ओटा मोठा असतो, अंगण मोठं असतं, आजूबाजूला परिसर मोकळा असतो. पाहिजे तेव्हा ते बाहेर फिरू शकतात. इथं कसं दरवाजा बंद केला की आतमध्ये, त्याच्यामुळं आवडत नाही. गावच्या लोकांना नाहीच मुंबईत आवडत.
अरे बालू जाणार आहे, एक ट्रेनिंग झालं का घरी. पाण्याची गरज नाही आता, झालंच आहे. दहा मिनिटं राहिलेत. हा, दहाच मिनिटं राहिलेत. दहा मिनिटात घरीच जाणार आहे. संतोष दादा, चहा झाला का बालू विचारतोय. प्रशांत भावा बोला बोला बोला. प्रशांत भावा, आपलीच हवा. C C down, C C C C C C C करायला गेला वाटते शी शी. काल पंधराच मिनिटं लाईव्ह चालू ठेवली होती या चॅनलला, तीनशे व्ह्यूज झाले. बरं पडतं, पटापट वाढलं आपलं. सबस्क्राईब पण वाढतात मग सी सी वाढल्यावर.
शाम को भी जाते हैं.
दिन भर चालू रहता है मेरा. आपको कौन सा टाइम चाहिए?
मैं तो मैं को फाइव ओ क्लॉक में ऑफिस आते, घर पे आते हैं. सिक्स टू सेवन ऐसे देखते हैं.
हाँ, चलेगा.
लाइसेंस भी नहीं, लाइसेंस.
नहीं नहीं, खाली ट्रेनिंग.
ट्रेनिंग.
धन्यवाद बालू सपोर्टिव्ह कमेंटसाठी. चहा झाला का? चहा आत्तापासून, चहा चालू झाला आत्तापासून असा. उन्हाळा लागलाय हो, लय चहा नका पिऊ. संतोष, उन्हाळा लागलाय म्हटलं कडक, अजिबात चहा नका पिऊ, एखादा कप ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद बालू छान छान इमोजीसाठी. गुड मॉर्निंग हो महाराज, गुड मॉर्निंग. कालच्या तेलकटाने मला वास आला, वास येऊन येऊन खोकला चालू झाला. कुठं गेले हो माझे संतोष, हरवले का काय? मला पण मुंबईत आवडत नाही, खुराड्या ठेवल्यासारखं वाटतं. हा, एक कमेंट राहिली होती वाचायची, सॉरी सॉरी. बालूच्या इमोजीमध्ये ती कमेंट गेली, इमोशनल रिटर्न. हे सी सी नाही वाढला का मग चला बाय बाय असं होतं. चार नंबरचं लाईक केलेलं आहे सायरामने. स्वागत आहे सायराम तुमचं लाईव्हमध्ये, धन्यवाद. अरे ला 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 ला. संतोष दादा, तुम्ही कुठे आहात? हो, आहे आहे, सायराम मधून आले ना. सायराम बनून आले की गाडी बदलायला गेले ते. त्यांनी गाडी बदलली. <clears throat> Balu Maharaj नमस्कार. गाडी बदलून आले हो सायराम. शीतलताई आलेले आहे, स्वागत आहे शीतलताई. अक्षताई, love you, miss you, miss you too शीतलताई आणि लव you to. बालूदादा ची बालूदादा, मी घरीच आहे. आपली मंडळी आले की आता. हो ना, तिकडे यायला अजून टाइम असणार. तिकडे कमेंट खूप पडतात ना, मग तिकडे वेळ द्यावा लागतो, तिथे डोळे लावून बसावं लागतं. इकडे नाही डोळे लावलं तरी चालतं. म्हणून म्हटलं इकडे दहा पंधरा मिनिटं लाईव्ह यावं आणि घरी जावं. ट्रेनिंगला आहे ना मी शीतलताई. शीतलताई गुड मॉर्निंग. शीतलताई, मिस you बालूदादाकडून. इकडे कसं थोडं थोड्या वेळच चालू ठेवते लाईव्ह. तिकडे तर आलं म्हणजे तास दीड तास असाच जातो. कमेंट वाचा, कमेंट वाचा, कमेंट वाचा, ते चालू असते. एक कमेंट नाही वाचली की मग माझी कमेंट वर गेली, इकडे गेली, तिकडे गेली, चालू असतं. म्हणून या दोन चॅनलवर चालू करून दिली लाईव्ह आपली, तरी चालतं. गुड मॉर्निंग वाईचे आमदार. अरे देवा, खरंच की काय? संतोषला आमदार झाल्यासारखं वाटते. संतोष मंडळी पूर्ण म्हणून बोला बोला. वाईचे आमदार संतोषला झाल्यासारखं वाटतंय का बया? मला तर माहीतच नव्हतं. कधी झाले हो संतोष ते वाईचे आमदार झाले कधी तुम्ही? नाही हो, आमदार कुठले, शिपाई नाही मी गावचा. अहो, आमदार आणि शिपायामध्ये फरक आहे ना. शिपाई नका हो, पण आमदार व्हा. तुम्हाला वाटतंय का तुम्ही आमदार झाले? आईला माझा नमस्कार सांगा लहान मुलांना. ओके शीतलताई, नक्कीच. शीतलताई, चहा नाश्ता झाला का? <clears throat> शीतलताई सकाळी उठल्या उठल्या ताटावर बसती का बालू? एक वाजता जेवणारी बाई शीतलताई. गणपती मित्र मंडळ.
बाळू दादा, नाश्ता नाही, एक वाजता खाते म्हणा मी. सांगा की शीतलताई. एक वाजता खाते म्हणा. नो नाश्ता, नो चहा, फक्त लस्सी. सीसी सगळं गायब. सीसीतली माणसं गैरहजर. सब कुछ नजर आ रहा है. नाही हो, गरीब माणूस आहे मी, मोडका तोडका. अरे देवा, रडायला यायला मला संतोष. संतोष दादा, मिस you to दिल से. शीतलताई हसली खूप जोरात. अनिल ह्या गल्लीमध्ये राहतात. अनिल आपले चव्हाण अनिल. मोडका तोडका नाही, दिल से दिल तक बाबा. मी इथेच आहे बरं. ओ हो, क्या बात है. नाचो नाचो नाचो, हे नाचो रे नाचो, दनादन नाचो. स्पीड कमी. बाया बाया बाया, काय खरं नाही हो माय. गाडी यायला लागली बायला. बरोबर, माझ्या बहिणीने बरोबर सांगितलं. एक किंवा दोन लाईव्ह चालू असेल तर मग दोन वाजता. हो ना. बालू दादा, मिस you to सायरामकडून. रुको बाय रुको. स्पीड थोडंसं कमी ठेवायचा. अचानक थांबायची वेळ आली तर थांबता पाहिजे, म्हणून स्पीड कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. चावी बंद करून स्टँड लावा. आरामात, घाई नाही करायची. नाही ताई, आता मी लस्सी पण बंद केली. उलट लस्सी आता उन्हाळ्यात नाही नाही, आता झालं, आता नाही काय होणार.
हे काय बोट तुटून राहणार आहे का? दुखतंय रे, लागतं तिथंच तिथंच लाग.
आता जसं जसं रोज चाललं ना तशी रिलॅक्स होणार. आता ते टेन्शनवालं काम नाही की हात दुखेल, पाय दुखेल.
नाही नाही, लागतंय रोज तिकडे.
हा, मग तिथं बँडेज लावून या. इथे एवढं जवळ नाही पकडायचं, इथे पकडा.
तिकडेच जातो मी अशी करते.
हा, मग ते आता सध्या सगळ्या गोष्टी थोडंसं हा होईल.
एकत्र नाही होणार.
गाडीला प्रॅक्टिस करा आता घरी. चलो, उद्या भेटूया. खरंच प्रॅक्टिस करा, सांगायचं काम आहे माझं. शीतलताई तुमच्या आईला भेटायला नाही गेले मोठ्या महिन्याच्या.
<laughs> क्या ही बोलू सायरा मी. नमस्कार सांगितला ना मी, जोपर्यंत जाईपर्यंत माझी आई चालली जाईल घरी. घरी नाही जाणार, देवाला जाणार आहे दहा दिवस. भावना पोचल्या जाते आता पण वेळ नाही जायला. हो खरं आहे शीतलताई, आजच जाते आई दुपारी. दुपारची गाडी आहे तिची. आज दुपारी जाणार आहे बालूदादा. जिथे किंमत नाही तिथे तुम्ही दिसले नाही पाहिजेत. मला आता दुसरं कोणाकडे. काय झालं शीतलताई? कुठं गेलते बालूदादा आपले? कुठं रागराग झाला बालूदादाचा? ऍक्सिडेंट नाही करायचा आहे. अरे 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 पुढे बघ. अरे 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 पुढे बघ. <laughs> देवा. उत्तम दादा, उमेश दादा, नीलू दादा, प्रभा प्रभाकर दादा, अजय दादा, सखीताई, परिताई, सर्व जण I love you, I hate you पण का? अरे देवा, बालू दादा नक्की काय एकच असलं पाहिजे, हेट you पण आणि लव यू पण. ये तो नाही आहे बाबा. चला बाबा, मी लाईव्ह बंद करते आता, जाते घरी जरा आईला राहिलेली पॅकिंग करून पाठवून द्यायचंय आज, गाडीला बसवायचंय आज. चला बंद करते, दुपारी भेटूया. आईला सोडून येणार, मग लाईव्ह येणार आज मस्त. आईला जर गाडीत बसून देते, नीट वाचा नीट वाचा. <laughs> पण मी टाकलं ना ते बालू दादा I love you. आ हेट you तुम्ही म्हणालात, मी टाकलं लव यू. वाचले वाचले, नो टेन्शन. तुम्ही फक्त हेट यूच म्हणालात. चला दुपारी भेटू, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. बंद करते इकडे लाईव्ह.